सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
निषेधच्या घोषणा दे, निषेधच्या घोषणा दे ना.
हॅलो हॅलो, आज या ठिकाणी समस्त सासवड शहर आणि पुरंदर वा मुस्लिम समाजाच्या वतीने जे काश्मीर या ठिकाणी जो दहशतवादी भ्याड हल्ला झाला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आज सगळेजण जमलेलो आहोत. दुसरी अतिशय दुःखद घटना अशी की आमचे जे भारतीय देशवासी जे पर्यटनासाठी त्या ठिकाणी गेले होते त्यांचा तिथं ह्या क्रूर दहशतवाद्यांनी बळी घेतला. त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सासवड शहर मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. सर्वप्रथम आम्ही श्रद्धांजली या ठिकाणी मृत मृत पडलेल्या व्यक्तींना वाहणार आहोत. तसेच ह्या ज्या क्रूर दहशतवादी आहेत, जे पाकिस्तानी आहेत, जे जे लोक अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्या त्यासाठी आम्ही पहिल्यांदा त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी सर्व सासवड बांधव आमचे उपस्थित आहेत, त्या सर्वांच्या वतीने आम्ही सर्व सर्व मृत पडलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करतो. भारत माता की, भारत माता की.
वंदे भारत माता की. आज या ठिकाणी काश्मीर येथे पहलगाम या ठिकाणी पर्यटनासाठी गेलेल्या भारतीय नागरिकांचा दहशतवाद्यांनी अतिशय भ्याडपणे त्यांच्यावर हल्ला करून त्यांचा अंत केला. ही अतिशय दुर्दैवी घटना, अतिशय काळा दिवस आपल्या भारताच्या इतिहासात नोंदवला गेला. त्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी सासवड शहर मुस्लिम समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना होऊन जो आपल्या देशावर जो प्रसंग निर्माण झाला त्या कुटुंबियांना अतिशय दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळला. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व त्यांच्या कुटुंबियांना एक दु- त्यांच्या कुटुंबियांना सांत्वन यासाठी आम्ही सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वप्रथम काळ्या रिबीने बांधून आम्ही या घटनेचा निषेध करतो व आपल्या देशाकडून त्यांना चोख प्रतिउत्तर मिळेल याची मी त्यांच्या कुटुंबियांना हमी देतो व त्यांना हे दुःख पेलण्याची अल्लाह परमेश्वर त्यांना शक्ती देवो असं या ठिकाणी निषेध व्यक्त करून दोन मिनटं त्या मृत आत्म्यांसाठी शांती राखण्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी दोन मिनटं मौन बाळगायचे.
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
भारत माता.
अंगावर पडला, अंगावर, पायावर.
पाकिस्तान
मुर्दाबाद! पाकिस्तान पाकिस्तान मुर्दाबाद!
मुर्दाबाद!
पाकिस्तान
माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे पाकिस्तान पाकिस्तान वंदे भारत माता की
मातरम! मातरम! मुर्दाबाद! मुर्दाबाद! मातरम! जय! ठेवा, ठेवा, तो इकडं, इकडं, इकडं ती ठेवा त्याच्यावर.